शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसनं नव्या दमाच्या तरुण युवकांची फळी निर्माण करण्यासाठी संघटन वाढीसाठी दोडामार्ग येथील तरुण तडफदार अभ्यासू नेतृत्व रविकिरण गवस यांची सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. जिल्हाध्यक्ष अमित सामंत, नेते सुरेश दळवी यांच्या हस्ते गवस यांना निवडपत्र प्रदान करण्यात आलं. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी झटणाऱ्या अर्चना घारे परब यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते म्हणून गवस यांची ओळख आहे.
अर्चना घारे मॅडम, सुरेशभाई दळवी यांच्या सूचनेवरून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, ज्यामध्ये दोडामार्ग तालुका, वेंगुर्ला आणि सावंतवाडी असे 3 तालुके इन्क्लूड आहेत आणि या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे.
त्यांच्या निवडीनं मतदारसंघात नवचैतन्य निर्माण झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, नेते सुरेश दळवी यांच्या हस्ते पक्षाचे वरिष्ठ नेते यांच्या आदेशानुसार दोडामार्ग इथं आयोजित मेळाव्यात गवस यांना हे नियुक्तीपत्र देण्यात आलं. दोडामार्ग येथील सुरेशभाई दळवी यांच्या कार्यालयात झालेल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्याला लोकनेते सुरेशभाई दळवी, जिल्हाध्यक्ष अमित सामंत, सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष योगेश कुबल, दीपिका राणे, देवेंद्र टेमकर, दीपिका राणे, सायली पांगम, ममता नाईक, प्रिया देसाई, प्रदीप चंदेलकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या परशुरामाच्या कोकणभूमीला वंदन करून सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जिल्हाध्यक्ष माननीय अमितजी सामंत, लोकनेते सुरेशभाई दळवी, कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चनाताई घारे परब यांच्या अध्यक्षतेखाली सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये उपाध्यक्ष पदावर माझी नेमणूक करण्यात आली याचा मला सार्थ अभिमान आहे. पक्षाने दिलेलं पद हे एक अधिकार नसून ती जिम्मेदारी आहे. शरद पवार साहेबांचे विचार हे प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आणि चांगली संघटन बनवण्यामध्ये यशस्वीरित्या पार पडेल. प्रत्येक कार्यकर्ता हा शरद पवारांची धुरा घेऊन, नवीन प्रेरणा घेऊन आणि नवीन कार्यकर्ते निर्माण करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. काही ठिकाणी संघटना कमकुवत जरी असली तरी त्या ठिकाणी योग्य ते संघटन बनवून पवारसाहेबांच्या विचारांना आणि पक्षाला माझ्याकडनं योग्य ते सहकार्य मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या तिन्ही मतदारसंघामध्ये एक चांगले पक्षाचे चांगले संघटन आणि चांगली संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं मी करणार आहे. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सरपंच निवडणूक योग्य पद्धतीने हाताळून पक्षाला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे विचार हे तळागाळात कसे पोहोचतील आणि आपले कार्यकर्त्यांना एक नवी चांगली प्रेरणा कशी मिळेल याचा मी प्रयत्न करणार आहे. पवार साहेबांच्या विचारांना कोकणामध्ये जर कोणीही कमी लेखत असेल आणि त्यांच्या प्रयत्नांना कोणतरी नावं ठेवत असेल त्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार. पक्षाच्या अध्यक्षतेखाली प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज माझी नेमणूक करण्यात आली आणि कोकणामध्ये पहिला मान आज सावंतवाडी मतदारसंघामध्ये मला मिळाला. याचा पुरेपूर फायदा आणि योग्य तो न्याय मी देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. पक्षाकडून कार्यकर्त्यांना योग्य ती ताकद आणि पाठबळ माझ्याकडून मी देण्याचा प्रयत्न करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.